वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर मराठा समाजात संतापाची लाट पसरली आहे. हुंडाबंदी विरोधात मराठा समाज एकवटलाय. लग्नासाठी आचारसंहिता तयार करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वारेमाप खर्च टाळण्याचा निर्णय घेतला गेलाय. मराठा समाजातील लग्नात हुंडाबंदी करण्यासाठी मराठा समाज एकवटल्याचं पाहायला मिळतंय. पिंपरी चिंचवड शहरात आज सकल मराठा समाजाची एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे.
या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाने निर्धार केलेला आहे की प्रत्येक महत्त्वाच्या शहरांमध्ये, प्रत्येक महत्त्वाच्या गावांमध्ये जाऊन मराठा समाजाला आता एक आचारसंहिता देणार आहोत आणि ज्या पद्धतीने लग्न सोहळे पार पाडतात त्याच्यामध्ये ही आचारसंहिता लागू करण्यात येणार आहे. मोठ्या लग्नांमध्ये बहिष्कार टाकला जाणार आहे. ज्या कुटुंबामध्ये स्त्रीचा, महिलेचा छळ केला जातो त्यांच्यावर बहिष्कार टाकला जाणार आहे. अशा पद्धतीची आचारसंहिता ते केलेली आहे आणि त्याच्या प्रत्येक गावोगावी, प्रत्येक शहरांमध्ये आम्ही बैठका घेऊन त्या त्या ठिकाणी त्या त्या कमिट्या म्हणून प्रत्येक महिन्याला त्याचा रिव्ह्यू घेतला जाईल.
वैष्णवी हगवणेचा मृत्यू झाल्यानंतर खऱ्या अर्थानं मराठा समाजाला एक या विषयाबाबत जनजागृतीची आवश्यकता पडली आणि त्यानिमित्तानं पिंपरी चिंचवडमध्ये सर्व मराठा समाज, सर्व मान्यवर पुढारी आज इथे उपस्थित झाले आणि सर्वानुमते ठरलं की जसा वैष्णवी हगवणेचा हुंडाबळीमुळे मृत्यू झाला किंवा छळवणूक केल्यामुळे मृत्यू झाला, तर यासाठी आपण प्रबोधन करण्याची गरज आहे. आपल्या समाजातनं इथून पुढे या घटना घडू नयेत यासाठी आपण सूचना आणि काही अंमलबजावणी याच्यामध्ये केली गेली पाहिजे असं या मीटिंगमध्ये ठरलं.